पेठवडज येथील नारायण गायकवाड यांनी जिल्हा परिषद कार्यालय परिसरात विविध मागण्यासंदर्भात आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत व कर्मचारी निवाऱ्याची इमारत बांधकामासाठी निधी मंजूर करण्यात यावा. पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 1ची इमारत व कर्मचारी निवाऱ्याची इमारत बांधकाम निधी मंजूर करण्यात यावा. घरकुल लाभार्थ्यांना शासकीय नियमाप्रमाणे घरकुलास तात्काळ मंजुरी करण्यात यावी, अशा विविध मागण्यासंदर्भात नारायण गायकवाड यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत उपोषण सोडणार नाही, अशा भावना माध्यमांशी बोलताना गायकवाड यांनी व्यक्त केल्या.
मी उपोषणकर्ता नारायण कळबा गायकवाड, पेठवडज येथील ग्रामपंचायत सदस्य आहे. पेठवडजची बिल्डिंग टोटली खराब झालेली आहे. धडधडधड पाणी गळते, क्वार्टरमध्ये पाणी गळते, राहायला जागा नाही PHCच्या बाबतीत. त्याच्यानंतर घरकुलचा प्रश्न आहे, शाळेचा प्रश्न आहे आणि पशुसंवर्धनची सुद्धा बिल्डिंग त्याच अवस्था आहे. गावाला पशुसंवर्धन दवाखाना आहे, मदर PHC आहे. हे सगळे प्रश्न घेऊन मी शासन दरबारी आलो. शिवसाहेब मॅडमच्या किंवा जिल्हा परिषदच्या परिसरामध्ये उपोषणाला बसला. जोपर्यंत हे प्रश्न सॉल्व्ह होत नाहीत तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.